सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रियाला वेड्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून आता अर्जुनने प्रियाच्या तोंडातून साक्षीनेच विलासचा खून केला हे सत्य समोर आणून आता मधुभाऊची सुटका करत आणि एकाच अटीवर प्रियाला माफीचा साक्षीदार करून अर्जुन हा कसा साक्षीला जेलचा रस्ता दाखवतो आणि अशी अर्जुन आता कोणती अट घालतो ज्यामुळे प्रिया साक्षीनेच विलासचा खून केला हे सत्य अर्जुन समोर आणते आणि त्या अटीमुळे आता पुन्हा साक्षीला फाट्यावरती मारून आता अर्जुन हा भर कोर्टात साक्षीला पुन्हा जेलचा रस्ता दाखवून मधुभाऊची कशी सुटका करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीने प्रियासोबत आता एक भयानक प्लान केलेला असतो. प्रियाच्या तोंडातून जर आपल्याला विलासचा खून हा साक्षीने केला हे वदवायचे असेल तर त्यासाठी एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे प्रियाला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवणे. एकदा का प्रियाला मी त्या प्रियावरती प्रेम करतो हे याची जर खात्री झाली तर प्रिया मला लगेचच पुरावा देईल. त्यानुसार आता कॅफेमध्ये जाऊन प्रियाच्या समोर आता अर्जुन आणि सायलीने खोटे खोटे भांडण केलेले असते आणि आता खरंच अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये पुन्हा खूप भांडणं होत आहेत आणि ते एकमेकापासून वेगळे होऊ शकतील अशी खात्री आता अर्जुन आणि सायलीने प्रियाला दिलेली असते. तेव्हा आता लगेचच त्याचा फायदा उचलून आपल्याला आता अर्जुनला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकणे खूप सोपे होईल असे प्रियाला वाटून प्रियाने आता अर्जुनला मेसेज केलेला असतो. तेव्हा आता तो मेसेज बघून अर्जुनने सुद्धा प्रियाला ऑफिसमध्ये भेटण्याची आता परवानगी दिलेली असते. क्षणाचाही विलंब न करता दुसऱ्याच दिवशी प्रिया ही अर्जुनच्या ऑफिसमध्ये येते आणि अर्जुनच्या ऑफिसमध्ये येताच आता प्रियाने अर्जुनला घट्ट अशी मिठी मारलेली असते आणि आता अर्जुनला मिठी मारताच अर्जुन म्हणतो की प्रिया, बरं झालं तू आलीस, अगं मी घरच्या त्या सायलीच्या त्रासाला अगदी कंटाळून गेलो आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी जीवनामध्ये खूप मोठी चूक केली आणि या सायलीसोबत लग्न केलं. चालता बोलता उठता बसता ती सायली मला टोमणे मारत असते आणि त्रास देत असते. प्रिया, त्याच वेळेस जर मी पूर्णाईचं ऐकलं असतं आणि तुझ्यासोबत लग्न केलं असतं तर माझ्यावरती हे दिवस कधीच आले नसते. प्रिया म्हणते की अर्जुन, अरे त्यावेळेस तू काय माती खाल्ली होतीस का? बरं ते जाऊ दे, तुला लवकरात लवकर सद्बुद्धी झाली हे तरी बरं.
तर आता अर्जुन म्हणतो की मी त्या सायलीला लवकरच घराबाहेर काढणार आहे, पण ती सायली घराबाहेर जायला तयारच नाही आहे. नोकरासारखी त्या किचनमध्ये दिवसभर वावरत असते आणि मी तिला त्या किचनमध्ये त्रास देऊन काम करावयास सांगत असतो, पण तरीसुद्धा ती आमच्या घरातून जायला काही तयार नाही आहे. अर्जुन म्हणतो की यावरती एकच मार्ग आहे प्रिया. तेव्हा प्रिया म्हणते काय रे अर्जुन? तर अर्जुन म्हणतो की तिने मला सांगितलं की जेव्हा मी मधुभाऊची जेलमधून सुटका करील तेव्हाच ती आमचे घर सोडील म्हणून, पण मधुभाऊची सुटका लवकर होणं काही शक्य नाही आणि मी मधुभाऊला सोडवण्यासाठी जीवाच्या आकंताने प्रयत्न करतोय प्रिया, आणि कधी एकदा ती सायली घराबाहेर जाईल असं मला झालंय. तेव्हा मला जर साक्षीने विलासचा खून केला हे मला माहिती आहे, पण जर त्याचा मला पुरावा मिळाला तर लवकरच मी मधुभाऊला जेलमधून बाहेर काढील आणि त्या सायलीला घराबाहेर काढील. जोपर्यंत मधुकर पाटील म्हणजे मधुभाऊ जेलमध्ये आहे तोपर्यंत सायली माझ्या घरातून जाणार नाही आणि मधुभाऊ जाताच एकाच मिनिटात मधुभाऊसोबत सायली निघून जाईल आणि मग प्रिया, माझा विचार आहे मी तुझ्यासोबत लग्न करू शकतो. तेव्हा आता प्रियासुद्धा खूप खुश झालेली असते, पण प्रिया विचार करते की आपण आता मधुभाऊच्या विरोधात म्हणजे साक्षीने विलासचा खून केला हे अर्जुनला सांगू शकत नाही आणि हे जर अर्जुनने पुराव्यासकट समोर आणलं नाही तर मधुभाऊ लवकर जेलमधून सुटणार नाही. तेव्हा आता प्रिया विचार करते की मी आता काय करू. इकडे आता प्रियाच्या मनात चाललेली ती चलबिचल अर्जुनने ओळखलेली असते. अर्जुन म्हणतो की प्रिया, मी तू काही काळजी करू नकोस, लवकरात लवकर मी विलासचा खून साक्षीने केला हे पुराव्यासकट समोर आणील आणि मधुभाऊची सुटका करील आणि मग आपण आपल्याला लग्न करण्यासाठी वाट मोकळी होईल. तेव्हा आता प्रिया ही अर्जुनला म्हणते की ठीक आहे अर्जुन. त्यानंतर आता प्रिया घरी जाऊन विचार करू लागते. प्रिया विचार करते की या महिपत आणि साक्षीवर आपल्याला काडी मात्र विश्वास ठेवून चालणार नाही आणि हे अशी माणसे आहेत की कधी आपल्याला धोका देतील सांगता येत नाही आणि या माणसांपेक्षा अर्जुन हा कधीही चांगला, कारण एकदा का माझे अर्जुनसोबत लग्न झाले की मग मी पुन्हा बापाला घाबरत घाबरत नाही आणि मागच्या वेळेस मला चांगलीच अद्दल घडली. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मी पूर्णाईला दाखवू शकले नाही म्हणून मला महिपत आणि साक्षीने प्लानमधून वेगळं केलं होतं आणि मला जीवे मारण्याची धमकी दिली होती. तेव्हा या साक्षी आणि महिपतवरती भरोसा ठेवण्यासाठी आता काही उपयोग नाही आणि आता अर्जुनचं आपल्यावरती प्रेम झालं आहे. तेव्हा आपण जर साक्षीनेच विलासचा खून केला हे सत्य अर्जुनसमोर आणलं तर पुराव्यासकट अर्जुन ते कोर्टात सिद्ध करील आणि मधुभाऊची सुटका करील. एकदा का मधुभाऊची सुटका झाली की मग आपण अर्जुनसोबत लग्न करू. पण आता हे सत्य आणायचं तरी कसं? कारण आपण हा पुरावा अर्जुनला दिला, यामध्ये आपण कुठेही आलोप नाही पाहिजे. कारण हे जर महिपत आणि साक्षीला समजलं तर ते आपला गेम करून आपल्याला ढगात पाठवतील. तेव्हा प्रिया म्हणते की मी सुद्धा काही कच्ची खिलाडी नाही आहे आणि मी असा काही पुरावा अर्जुनला देईल की त्यामध्ये माझं नाव अजिबात येणार नाही. तेव्हा आता प्रिया ही विचार करून दुसऱ्या दिवशी अर्जुनला पुन्हा भेटण्यासाठी बोलावते. अर्जुन येताच प्रियाला म्हणतो की काय प्रिया? तर प्रिया म्हणते की हे बघ अर्जुन, तुला मधुभाऊला सोडवायचे आहे ना? तर अर्जुन म्हणतो हो, त्या मधुभाऊला जर सोडवले तर सायली नावाची कटकट आमच्या घरातून निघून जाईल. तेव्हा प्रिया म्हणते की माझ्याकडे आता प्रिया म्हणते की साक्षीनेच विलासचा खून केला अर्जुन. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच प्रिया म्हणते की पण एका अटीवरती मी तुला पुरावा देईल अर्जुन, त्यामध्ये तू मला माफीचा साक्षीदार केलं पाहिजे आणि मला कोर्टातून आणि या केसमधून बाहेर काढलं पाहिजे. अर्जुन म्हणतो की अगं प्रिया, मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे, तेव्हा मी तुला माफीचा साक्षीदार करून ताबडतोब सोडवीन. तेव्हा आता प्रिया म्हणते की ठीक आहे अर्जुन, मग मला तू तसं वचन दे. अर्जुन म्हणतो की हे बघ प्रिया, मी तुझ्याशिवाय आता दुसरा कुणाचाच विचार करणार नाही आणि मधुभाऊला सोडवताच त्या सायलीला घराबाहेर काढून मी तुझ्यासोबत लग्न करील. तेव्हा लगेचच अर्जुनच्या डोळ्यात बघत प्रिया म्हणते की हो, मधुभाऊ नाही तर विलासचा खून हा साक्षीनेच केला आहे अर्जुन, आणि तो खून साक्षीने करते वेळेस मी स्वतः बघितलं आणि त्याच वेळेस मी घाबरले होते आणि साक्षीने मला जीवे मारण्याची धमकी दिली होती, म्हणून मी हे सत्य कुणासमोर बोलले नाही. पण खरंच अर्जुन, साक्षीनेच विलासचा खून केला आहे. तर आता अर्जुन म्हणतो की हे सर्व ठीक आहे, पण तू ही साक्ष कोर्टामध्ये दिली पाहिजे प्रिया, आणि त्यासाठी तू फिरली नाही पाहिजे. जर तू कोर्टामध्ये ही साक्ष दिली तर मी एकाच मिनिटात मधुभाऊला सोडवील आणि मग मी तुझ्यासोबत लग्न करील. तेव्हा आता प्रिया ही साक्ष द्यायला तयार झालेली असते आणि आता अर्जुनच्या प्रेमात वेड्या झालेल्या प्रियाला अर्जुनच्या अर्जुनने प्रियाच्या तोंडातून सत्य वदवलेले असते. तेव्हा आता प्रियाला कोर्टात आणून विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीनेच केल्याचे सत्य प्रियाच्या तोंडातून अर्जुन कसा वदवतो आणि मधुभाऊची सुटका करून आता साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.